मंडळी, भारतात क्रिकेट म्हणलं की सचिन तेंडुलकरचं नाव आपसूक तोंडात येतं. God of cricket, master blaster असणाऱ्या सचिननं शतकांचं शतक केलं. सचिन खेळायला लागला की लोक टीव्ही पुढे ठिय्या मांडून बसायची. त्यानं केलेले रेकॉर्ड्स फक्त तोच मोडू शकला. हे आत्ताच्या काळातले विराट कोहली, रोहित शर्मा, शुभमन गिल ह्यांसारखे टॉपचे प्लेअर सुद्धा त्याच्या रेकॉर्डची बरोबरी करू शकत नाहीत. पण एक होता जो सातत्यानं खेळला असता, ज्याला कायम संधी मिळत गेली असती तर त्यानं सचिनचे सगळे विक्रम मोडीत काढले असते. सचिनपेक्षा बाप खेळायचा तो, असं एका खेळाडूबद्दल अभिमानानं सांगितलं जातं. आलं ना लक्षात? बरोबर. तो कार्यकर्ता म्हणजे विनोद गणपत कांबळी, सचिनचा जिगरी जोडीदार. vinod kambaliची तुलना थेट सचिनशी केली जाते, याचं कारणही तसंच आहे. त्याचा खेळ, त्याचं वय, त्याची सुरुवात सगळं सचिनशी मिळतं जुळतं होतं. पण जशी संधी सचिनला मिळाली तशी कांबळीला मिळाली नाही आणि त्यामुळे त्याचं करिअर गंडलं असं सांगितलं जातं. आता तुम्ही म्हणाल मध्येच vinod kambaliचं नाव कसं काय निघालं, तर त्याला कारण आहे एक व्हायरल होत असलेला व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये vinod kambaliला स्वतःच्या पायावर उभं सुद्धा राहता येत नाही अशी परिस्थिती आहे आणि आता या व्हिडिओमुळे vinod kambali पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तर कसं होतं vinod kambaliचं करिअर आणि काय आहे त्या viral video मागची सत्यता, हेच पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, vinod kambaliचं क्रिकेट करिअर जवळपास सचिन सोबत सुरू झालं. कांबळीनं आपली सुरुवात अगदी धडाक्यात केली. विनोदचे वडील मेकॅनिक होते, पण त्यासोबत त्यांना क्रिकेटची सुद्धा भयंकर आवड होती. ते मुंबईमधल्या एका क्रिकेट क्लबसाठी बॉलिंग करायचे. एकदा विनोदचे वडील म्हणजेच गणपतराव विनोदला घेऊन एका सिनियर क्लबची मॅच बघायला गेले. तिथं गणपतरावांना फास्ट बॉलर ह्याचा जीव घेतील, याला आमच्यासोबत खेळवायची रिस्क घेऊ नका, असा सल्ला एका सिनियर ग्रुप मेंबरनं दिला. पुढे थोड्याच दिवसांनी विनोद आपल्या मित्राची अर्थात सचिनची एक मॅच बघायला शिवाजी पार्कवर गेला होता. सचिन ज्या क्लबकडून क्रिकेट खेळायचा त्या क्लबची मॅच त्याच क्लब सोबत होती ज्या क्लबनं विनोदला एंट्री दिली नव्हती. योगायोगानं प्लेइंग इलेव्हन मधल्या अकराव्या खेळाडूची गरज भासत होती. क्लबच्या कोचनं कांबळीबद्दल अनेक वेळा ऐकलं होतं, म्हणून त्यांनी त्या अकराव्या प्लेअरच्या जागी कांबळीला खेळवायचं ठरवलं आणि कांबळीनं आपल्या पहिल्याच मॅचमध्ये ऐंशी धावा ठोकत समोरच्या क्लबच्या बॉलर्सला बेकार धुतलं. पुढे लवकरच कांबळीची निवड रणजी संघामध्ये झाली. रणजी खेळायला लागल्यानंतर सुद्धा कांबळीनं आपली चमक दाखवली आणि पुढे अवघ्या तीनच वर्षात त्याच्यासाठी भारतीय संघाची दारं खुली झाली होती. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्याने वानखेडे स्टेडियमवर झालेल्या इंग्लंड विरुद्धच्या कसोटी सामन्यात दोनशे चोवीस धावा केल्या. ही त्याची अवघी तिसरी कसोटी होती आणि तिसऱ्या कसोटीत त्याचं पहिलं शतक झळकलं होतं. झिम्बाब्वे विरुद्धच्या पुढच्या कसोटीत त्यानं दोनशे सत्तावीस धावा केल्या आणि त्याच्या पुढच्या कसोटी मालिकेत त्यानं श्रीलंकेविरुद्ध एकशे पंचवीस आणि एकशे वीस धावा केल्या. तीन वेगवेगळ्या देशांविरुद्ध तीन डावात सलग तीन कसोटी शतकं ठोकणारा तो एकमेव क्रिकेटपटू आहे. आपल्या करिअरच्या पहिल्या सात टेस्ट मॅचेसमध्ये कांबळीनं चार शतकं ठोकली, ज्यात दोन द्विशतकांचा सुद्धा समावेश होता. एवढंच काय तर शेन वॉर्न सारख्या बॉलरला कांबळीनं एका ओव्हरमध्ये बावीस धावा हाणल्या होत्या.
मंडळी, अवघ्या चौदा कसोटी सामन्यात कांबळीनं एक हजार धावांचा टप्पा पूर्ण केला आणि टेस्टमध्ये सर्वात जलद एक हजार धावा करणारा तो भारताचा खेळाडू ठरला. पण मंडळी, फक्त सतरा कसोटी सामने खेळणाऱ्या कांबळीला परत कसोटी संघात स्थान मात्र मिळालं नाही. पण ऑक्टोबर दोन हजार मध्ये तो आपली शेवटची वन डे मॅच खेळला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जयपूर इथं त्याच्या वाढदिवसा दिवशी इंग्लंड विरुद्ध नाबाद शंभर धावा त्यानं केल्या होत्या. वाढदिवसाच्या दिवशी एक दिवसीय सामन्यात शतक झळकवणारा पहिला फलंदाज बनण्याचा विक्रम vinod kambaliनं नोंदवला होता. एकोणीसशे शहाण्णवच्या विश्वचषकातला सामना होता. सेमीफायनलची मॅच होती, भारत विरुद्ध श्रीलंका. श्रीलंकेनं पहिली बॅटिंग करत भारतापुढे दोनशे बावन्न धावांचं आव्हान दिलं होतं. पण टीम इंडियाची गाडी मध्येच मरगळली. एक एक करत सगळे आउट व्हायला लागले, पण कांबळी दुसऱ्या साईडला टिकून होता. टीम इंडियाच्या आठ विकेट्स पडल्यानंतर कोलकात्यातल्या प्रेक्षकांनी स्टेडियममध्ये दंगा करायला सुरुवात केली. प्रेक्षकांच्या या हुल्लडबाजीपणामुळे सामना मध्येच थांबवण्यात आला आणि श्रीलंकेला विजयी घोषित करण्यात आलं. तेव्हा मैदानावरून रडत रडत बाहेर पडणारा vinod kambaliचा चेहरा क्रिकेटप्रेमी आजही विसरू शकले नाहीयेत. पण त्यानंतर vinod kambali भारताच्या टीममध्ये कधी स्थिरावलाच नाही. दोन हजार साली जेव्हा vinod kambali आपली शेवटची वन डे मॅच खेळला होता तेव्हा तो अवघ्या अठ्ठावीस वर्षांचा होता. पुढे दोन हजार नऊ मध्ये त्यानं आपली अकादमी चालू केली आणि तिथं कोचिंग करण्याची इच्छा असल्याचं कारण देत त्यानं प्रथम श्रेणी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. मग त्यानं आपलं नशीब राजकारणात आजमावण्याचा प्रयत्न केला. लोक भारत पार्टीच्या तिकिटावर त्यानं विधानसभा निवडणूक लढवली, पण तो त्यात पराभूत झाला. मग त्यानं आपला मोर्चा सिनेमाकडे वळवला. त्यातही त्याला म्हणावं असं यश मिळालं नाही. नंतर त्यानं big bossच्या तिसऱ्या सीझनमध्ये सुद्धा सहभाग नोंदवला होता. पण मंडळी, कांबळी नंतर या ना त्या कारणानं सतत चर्चेत राहिला. क्रिकेटचं करिअर संपलं, राजकारणातला खेळ गंडला, पिक्चर फ्लॉप झाले आणि सोबतच त्याचं पहिलं लग्न सुद्धा टिकलं नाही. नोएला लुईस हिच्याशी vinod kambaliचं पहिलं लग्न झालं होतं, पण ते फार काळ टिकलं नाही. नंतर त्यानं अँड्रिया हेविट हिच्याशी विवाह केला, पण पुढे आपल्या पत्नीला मारहाण केल्याचा आरोप सुद्धा कांबळीवरती झाला होता. अशा बऱ्याच कारणांनी चर्चेत असणाऱ्या कांबळीनं मध्यंतरी एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कप स्पर्धेत फिक्सिंग झाल्याचा आरोप सुद्धा केला होता आणि आता तो चर्चेत आलाय त्याच्या नवीन व्हायरल होत असणाऱ्या व्हिडिओमुळे. या व्हिडिओमध्ये कांबळी रस्त्याच्या कडेला एका बाईकच्या शेजारी उभा आहे, पण त्याला स्वतःच्या पायावर नीट उभं सुद्धा राहता येत नाहीये. सुरुवातीला त्याला कोणी मदत करायला सुद्धा पुढे येत नव्हतं, पण नंतर आजूबाजूच्या दुकानातली लोक त्याच्या मदतीला आली आणि त्यांनी त्याला सहारा दिला. आता या व्हिडिओबद्दल कुणी म्हणतंय की तो दारूच्या नशेत होता, तर कुणी म्हणतंय तो बराच काळ झाला आजारपणात आहे. मंडळी, दोन हजार तेरा मध्ये कांबळीला गाडी चालवताना हृदयविकाराचा झटका आला होता. तेव्हापासून त्याची तब्येत बरी नसते असं सांगितलं जातं. एकेकाळी कोट्यवधी रुपये कमावणारा कांबळी अलीकडच्या काळात नोकरीच्या शोधात हिंडत होता. त्याचा तो व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर बराच व्हायरल झाला होता. काही माध्यमांच्या माहितीनुसार त्याला बी सी सी आय कडून मिळणारी तीस हजार रुपये पेन्शन हाच त्याचा आर्थिक सहारा आहे.
पण मंडळी, पहिल्या सात कसोटी सामन्यात चार शतकं ठोकणारा, कसोटीमध्ये सर्वात वेगवान एक हजार धावा करणारा भारताचा हा नादखुळा डावखुरा बॅट्समन अचानक आलेल्या प्रसिद्धीला, स्टारडमला झेलू शकला नाही. शिवाय त्याचं असभ्य वर्तन, खेळातील अनियमितता यामुळे ज्या वयात काही लोकांची करिअर सेट होतात त्या वयात त्याला आपल्या करिअरमधून बाहेर पडावं लागलं. पुढे तो नशेच्या आहारी गेला. नशा करून गाडी चालवण्याच्या आरोपाखाली सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल केला गेला होता. पण सचिन सोबत आंतरशालेय स्पर्धेत सहाशे चौसष्ट धावांची भागीदारी करणाऱ्या अशा प्रतिभासंपन्न खेळाडूला अशा अवस्थेत बघताना सर्व क्रिकेट प्रेमींच्या हृदयात वेदना होत आहेत. आता कांबळी या व्हिडिओमध्ये खरंच नशेत आहे की त्याला कोणता गंभीर आजार झालाय हा चर्चेचा मुद्दा बनलाय. पण डोक्यात गेलेलं स्टारडम अति तेथे माती हीच म्हण सार्थ ठरवतं हे मात्र खरं. बाकी मंडळी, तुम्हाला या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओबद्दल आणि vinod kambali काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.